Sassoon रुग्णालयात 4,18,62,000चा अपहार. अपहार प्रकरणी 25 जणांवर गुन्हा. मराठा आंदोलक राजश्री उमरेंचं आंदोलन 14व्या दिवशी स्थगित. 2 आठवड्यात मागण्या मान्य करण्याचं सरकारचं आश्वासन. एसटी प्रवर्गातून आरक्षणासाठी समिती नेमणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं आश्वासन. ज्यांना पोटदुखी असते त्यांनी काढा प्यावा, दीपक केसरकरांनी शिवबाठाला सुनावले. शरद पवारांच्या टीकेला नारायण राणेंचं उत्तर, पवार 4 वेळा मुख्यमंत्री होते, काय केलं? दिशाहीन उद्धव महाराष्ट्राला काय दिशा दाखवणार, दसरा मेळाव्यावरून शिवसेनेचा सवाल. जेवढं वजन तेवढं पटकन काम हे न्यूटनचे बाप आहेत, केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचे अधिकाऱ्यांना टोमणे. भारत जगातील सर्वात जास्त डिजिटल व्यवहार करणारा देश, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते डिजिटल टॉवरचं लोकार्पण. केजरीवालांचा राजीनामा म्हणजे उशिरा सुचलेला शहाणपणा, ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारेंनी केजरीवालांना सुनावलं. बँका सोमवारी सुरू राहणार, ईदची घोषित सुट्टी बुधवारी.